कोणती जात घेऊन बसलो आपण, जी जात तुम्हाला जगू देत नाही? आणि हे फक्त आणि फक्त निव्वळ एका गोष्टीसाठी सुरू आहे की जेणेकरून जे मूलभूत प्रश्न आहेत, तुम्हाला नोकऱ्या नाहीत, माझ्या महिलांना संरक्षण नाही, आमच्या महाराष्ट्रामध्ये लहान लहान मुलींवरती बलात्कार होत आहेत, आमच्याकडे रोजगार निर्माण होत नाहीये, आमच्याकडे उद्योगधंदे येत नाहीयेत, आम्हाला चालायला फुटपाथ मिळत नाहीयेत, आम्हाला वाहनं चालवायला चांगले रस्ते मिळत नाहीयेत, आमच्याकडे शेतकरी, हजारो शेतकरी आमच्याकडे आत्महत्या करतायत, आमच्याकडे कामगार देशोधडीला लागतोय. अनेक जे विषय आहेत ना, या सगळ्या विषयांकडे तुमचं लक्ष जाऊ नये याच्यासाठी म्हणून केलेली गोष्ट आहे. काय? जातीत लक्ष द्या, जातीवर लक्ष द्या. हे जात संपवतील, हे तुमची वाट लावतील. हे जाती जातीमध्ये जे विष कालवलं जाते ना, यातनं माझी तुम्हाला विनंती आहे, या सगळ्या निवडणुका गेल्या तेल लावत. हे सगळे राजकीय सगळे पक्ष मेले तरी चालतील, महाराष्ट्र जगला पाहिजे.